निहारिका ऑफिसमधून घरी आली तेव्हा तिच्या सासू श्यामलीजी अस्वस्थपणे वरांड्यात फिरत होत्या. ती म्हणाली, सूनबाई, तू फ्रीज का बंद केलास? तुला यायला उशीर होत होता म्हणून मी भाजीपाला आणि भाकऱ्या बनवण्याचा विचार केला, पण फ्रीज बंद होता आणि स्वयंपाकघरातील कॅबिनेटही बंद होते. मी बाहेर जाऊन काही रेशन खरेदी करण्याचा विचार करत होते, पण तोपर्यंत तू आलीस. निहारिका सहज म्हणाली, मग का झाले आई? मी आले आहे, मी जेवण बनवते, तुम्हाला काळजी करण्याची काय गरज आहे? असे म्हणत ती तिच्या खोलीत गेली. मग तिची सासू श्यामलीजी तिच्या सूनकडे आश्चर्याने पाहत राहिली. थोड्या वेळाने तिची सून हात आणि चेहरा धुवून बाहेर आली. मग श्यामलीजी काळजीने म्हणाली, सूनबाई, दोन कप चहा बनव, तुझ्या सासऱ्यांना खूप भूक लागली आहे आणि ते बाहेरचे काहीही खाऊ शकत नाहीत. तुला माहिती आहे की त्यांना मधुमेह आहे आणि त्यांचे कोलेस्टेरॉलचे प्रमाणही खूप वाढले आहे आणि आम्हाला बाहेरचे काहीही पचत नाही. निहारिका सहज म्हणाली, मी ऑफिसमध्ये संध्याकाळचा चहा घेतला होता म्हणून आता मी पुन्हा चहा बनवणार नाही. जेवण थोड्या वेळात तयार होईल. तुम्ही लोक एकदाच जेवा, चहा प्यायल्याने भूक भागेल का? असे म्हणत ती स्वयंपाकघरात गेली. श्यामलीजी तिच्या सूनन खोलीत आली आणि तिच्या पतीला सांगू लागली की सून आली आहे, थोड्या वेळात जेवण तयार होईल, तुम्ही ते खा. तिच्या पतीला संध्याकाळी काळी चहा पिण्याची सवय होती, पण आज संध्याकाळी चहा पिण्याचे भाग्यही नव्हते, कारण सुनेने सर्व काही बंद केले होते. जर श्यामलीजीला माहीत असते की सून येण्यास इतका वेळ लागेल तर तिने बाहेरून काहीतरी आणले असते, पण ती वाट पाहत राहिली की सून थोड्या वेळात येईल. एक तासानंतर सूनने हाक मारली आणि म्हणाली, आई, तुम्ही जेवण करा, तुम्हाला भूक लागली आहे ना? श्यामलीजी तिचे पती रामेश्वरजी सोबत खोलीतून बाहेर पडली. जेवणाच्या टेबलावर रेस्टॉरंटमधून पनीरची भाजी पाहून तिला आश्चर्य वाटले. ती म्हणाली, सूनबाई, ही भाजी बाहेरची आहे ना? ती म्हणाली, हो, ही भाजी बाहेरची आहे आणि हा भात आहे, तुम्ही खा. श्यामलीजीने तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले आणि म्हणाली, आणि तुझे जेवण काय आहे? ती म्हणाली, तू माझी काळजी का करतेस? जे काही आहे ते शांतपणे खा, बरोबर? असे म्हणत ती तिच्या खोलीत गेली. श्यामलीजीने तिच्या खोलीत डोकावले आणि पाहिले की ती पनीरची भाजीसोबत पराठे खात आहे. तिला ते खूप विचित्र वाटले. तिने भाताला स्पर्श केला आणि तो खूप थंड होता, जणू काही तिच्या सुनेने तो फ्रीजमधून काढला असेल. आता ती
आता तिला समजले की तिनं जेवणातून काही भात वाचून फ्रीजमध्ये ठेवले असेल. फ्रीज बंद होता म्हणून तिला काहीही कळू शकले नाही. तिला अस्वस्थ वाटले. तिची सून तिचे जेवण जेवणाच्या टेबलावर ठेवून निघून गेली होती. जेवणात भात, सुक्या भाज्या आणि पाणीदार डाळही होती. त्यावेळीही त्यांनी अनिच्छेने जेवण खाल्ले होते. मग श्यामलीजी नवऱ्याला म्हणाल्या की तुम्ही काळजी करू नका, मी जेवणात भाकरी बनवते, तुमच्या आवडीची भाजी. पण जेव्हा ती स्वयंपाकघरात जेवण बनवायला गेली तेव्हा सगळं बंद होतं. आता सून बाहेरून जास्त तेल आणि मसाले घालून पनीरची भाजी आणि सकाळी भात वाढून निघून गेली होती. आता त्यांना खूप भूक लागली होती. मग श्यामलीजी म्हणाली की मी भात थोडा तळून घेईन, तो थोडा गरम होईल आणि चवही चांगली येईल.
ती स्वयंपाकघरात गेली आणि पटकन कांदा आणि मिरच्या चिरून पॅनमध्ये तेल टाकले आणि भात तळायला सुरुवात करताच तिची सून आली आणि स्वयंपाकघरात गेली आणि म्हणाली, आई, तू काय करतेस? म्हणूनच मी सगळं कुलूप लावून निघून गेले होते. कुलूप उघडताच तुझे पंख बाहेर आले, बरोबर? त्यांनी तुम्हाला माझ्या स्वयंपाकघरात काम करायला सांगितले. बघ, तू स्वयंपाकघर किती घाणेरडे केले आहेस. तेवढे अन्न तुझ्यासाठी पुरेसे नव्हते का? श्यामलीजी म्हणाली, सूनबाई, आम्ही थंड भात कसा खाऊ शकतो? म्हणूनच मी भात तळण्याचा विचार केला. ती म्हणाली, माझे स्वयंपाकघर घाणेरडे करण्याची गरज नाही. जे खायला मिळेल ते खाऊन घ्या. तोपर्यंत भात तळला गेला होता. म्हणून श्यामलीजींनी जड अंतःकरणाने ताटातले भात काढले आणि तिच्या पतीकडे गेल्या. रामेश्वरजींनी त्यांच्या सुनेचा मोठा आवाजही ऐकला होता. ते म्हणू लागले की त्यांची भूक कमी झाली आहे. पण श्यामलीजींनी त्यांना शपथ घ्यायला लावली आणि सांगितले की जे काही आहे ते थोडे खा, कारण तुम्हाला औषधही घ्यावे लागेल. तुमची तब्येत बिघडू शकते. बोलत असताना तिच्या डोळ्यात असहाय्यतेमुळे अश्रू येऊ लागले आणि ती विचार करू लागली की आपण शहरात आलो नसतो तर बरे झाले असते. तिचा मुलगा अनुजच्या हट्टीपणामुळे आज ते त्याच्या घरी आले होते आणि दोन वेळच्या जेवणासाठी अपमानित होत होते. इथे निहारिका दुःखी मनाने त्यांना जेवताना पाहून खूप आनंदी वाटत होती. ती जाणून बुजून त्यांना त्रास देत होती, जेणेकरून ते भुकेमुळे त्यांच्या गावी परत जातील. अनुजने त्याच्या पालकांना त्याच्यासोबत राहण्यासाठी बोलावले, कारण त्याला वाटले की त्याच्या पालकांची प्रकृती देखील म्हातारपणात चांगली नाही, म्हणून तो त्याच्या पालकांची काळजी घेईल. ते फक्त एका आठवड्यापूर्वी आले होते. एका आठवड्यासाठी सर्व काही ठीक चालले होते, परंतु फक्त दोन दिवसांपूर्वी अनुज ऑफिसच्या कामासाठी एका आठवड्यासाठी शहराबाहेर गेला होता आणि तेव्हापासून निहारिकाचे वागणे बदललेले दिसत होते. आज तिने स्वयंपाकघरातील सर्व कॅबिनेट आणि फ्रीज देखील बंद केले होते. आता श्यामलीजी हे सहन करू शकत नव्हती. त्यांनी लगेच अनुजला फोन केला आणि म्हणाले, बेटा, कृपया आमच्या गावी परत जाण्यासाठी तिकिटे बुक कर. आम्ही इथे राहू शकत नाही. मग अनुज आश्चर्याने म्हणाला, का आई, काय झालंय? मग श्यामलीजींनी तिच्या मुलाला सगळं सांगणं आवश्यक वाटलं नाही, कारण मुलगा विनाकारण बाहेर काळजीत पडला असता. म्हणून ती म्हणाली, काही नाही बेटा, मला गावाची आठवण येत आहे. मग अनुज म्हणाला, मी येईन आणि तुला बरं वाटायला लागेल. फक्त एका आठवड्याची गोष्ट आहे. आता श्यामलीजी विचार करत होत्या की मुलगा आल्यानंतरच त्यांनी गावी जायचं, म्हणून त्यांनी तो एक आठवडा कसा तरी मोठ्या कष्टाने घालवला. नंतर अनुज घरी आल्यावर श्यामलीजींनी त्याला सगळं सांगितलं आणि म्हणाली, सुनेला आमच्यासोबत राहायला बरं वाटत नसेल, आम्हाला गावात परत पाठव. आम्ही कस तरी तिथे राहू, किमान खाण्यापिण्याची समस्या तरी राहणार नाही. हे सांगताना ती रडू लागली. अनुजला आश्चर्य वाटलं की त्याची बायको त्याच्या आईवडिलांसोबत असं वागत आहे. तो हे सगळं अजिबात सहन करू शकला नाही. तो म्हणाला, तुम्ही लोक काळजी करू नका, मी काहीतरी करेन. पंधरा दिवसातच अनुजाने असे काही केले की निहारिकाला हादरवून टाकले.
अनुजने त्याच्या सोसायटीच्या वरच्या मजल्यावर त्याच्या पालकांसाठी त्यांच्या नावावर एक नवीन फ्लॅट खरेदी केला. त्याच्या पालकांना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून त्याने एक मोलकरीणी ठेवली. अनुजने निहारिकासमोर त्याच्या आईला सांगितले, जसे तुम्ही लोक माझ्या लहानपणी माझी काळजी घेतली, तसेच तुमच्या म्हातारपणी तुमची काळजी घेणे माझे कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार पाडण्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकतो. जर निहारिका तुम्हाला या घरात पाहू शकत नसेल तर मी तुम्हाला एक नवीन घर खरेदी करत आहे.
तुम्ही लोक त्या नवीन फ्लॅटमध्ये आरामात राहा. गावात तुम्ही लोक तुमचे खाणेपिणे सांभाळत होतात, मग इथेही तुम्ही स्वतः स्वयंपाक करा आणि खा. आणि जर काही कमतरता असेल तर मला लगेच सांग. हे सर्व ऐकून निहारिका रागावली आणि म्हणाली, तुम्ही आमच्या बचतीतून तुमच्या पालकांसाठी घर खरेदी केले आहे. मग अनुज म्हणाला, ते घर आमचे आहे आणि आई बाबाही आमचे आहेत. जर तुला तुझे स्वयंपाकघर किंवा फ्रीज बंद करायचे असेल तर ते तुझ्या मनाप्रमाणे कर. मी आई आणि बाबांना एक नवीन फ्रीज आणि एक नवीन स्वयंपाकघर दिले आहे. आता ते आरामात राहतील. मी त्यांना काहीही कमी पडू देणार नाही. हे माझे कर्तव्य होते आणि मी माझे कर्तव्य पूर्ण करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला आहे. बोलताना त्याचा आवाज गुदमरला. त्याचे पालक प्रेमाने त्याच्या डोक्याला हात लावत होते. ते खूप भावनिक झाले की आजच्या काळातही एक मुलगा आपले कर्तव्य पार पाडण्यासाठी या थराला जाऊ शकतो. अनुजने त्याच्या पालकांच्या राहण्याची खूप चांगली व्यवस्था केली होती. आता ऑफिसमधून आल्यानंतर तो अनेकदा रात्री उशिरापर्यंत त्यांच्यासोबत राहायचा आणि निहारिका इथे एकटीच खूप अस्वस्थ असायची. पण तरीही अनुज देखील पती म्हणून आपले कर्तव्य खूप चांगल्या प्रकारे पार पाडत होता. निहारिकाला मनात पश्चाताप होत होता की जर तिने फ्रीज आणि स्वयंपाकघर बंद केले नसते तर कदाचित अनुजचा वेळ इतका खर्च झाला नसता. तसेच तो फ्लॅट खरेदी करण्यासाठी एवढी मोठी रक्कम खर्च झाली नसती. सुट्टीच्या दिवशी अनुज त्याच्या पालकांना आणि पत्नीला फिरायला घेऊन जात असे. आता निहारिका तिच्या सासरच्या लोकांशी औपचारिकपणे वागायची आणि ती कधीही त्यांचा अनादर करू शकत नव्हती, कारण अनुजने त्याच्या पालकांचे वृद्धापकाळ चांगले राखले होते. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल आणि या कथांसाठी कृपया चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.